नमस्कार, आजची ब्रेकिंग न्यूज. रुणवाल मेडोज फेडरेशनतर्फे अध्यक्षपदी डॉक्टर लहू वसंत धुमाळ व त्यांचे सहकारी यांची बिनविरोध निवड. पुणे, रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वारजे परिसरातील एक महत्त्वाची गृहनिर्माण संस्था असलेल्या रुणवाल मेडोज बिल्डिंग नंबर एक ते तेरा सहकारी गृहरचना संस्था संघ मर्यादित यांच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच यशस्वीपणे पार पडली. या निवडणुकीत एकूण नऊ जागांसाठी निवडणूक झाली. त्यामध्ये एका पॅनलमध्ये पुढील पाच जण बहुमताने निवडून आले असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अध्यक्ष लहू वसंत धुमाळ, सचिव तापकीर साहेबराव गेनभाऊ, कोषाध्यक्ष गजलकर रवींद्र दीनानाथ, बगाडे संभाजी दिगंबर व गडदे विजय बजरंग यांनी एकत्र येऊन सोसायटीच्या सर्वांगीण विकासासाठी नवे उद्दिष्ट निश्चित केले आहे. फेडरेशनची स्थापना दोन हजार नऊ साली झाली असून दोन हजार सोळा साली निवडणूक बिनविरोध पार पडली. तेव्हापासून आजपर्यंत लहू वसंत धुमाळ हेच अध्यक्ष आहेत. यांनी मोठ्या जबाबदारीने काम करत सोसायटीच्या विकासासाठी अनेक उपयुक्त उपक्रम देखील राबवले आहेत. त्यामध्ये गणपती मंदिर उभारणीसारखा सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा उपक्रम राबविण्यात आला. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
नमस्कार, अ, मी लहू धुमाळ, रुणवाल मेडोज एक ते तेरा बिल्डिंग पंचवार्षिक निवडणूक पार पडली. त्यामध्ये सुरुवातीला आमची दोन हजार नऊला फेडरेशन स्थापन झालं. नऊ नंतर दोन हजार चौदाला प्रत्यक्षात इलेक्शन झाले आमचे. दोन हजार चौदाला आमचं बिनविरोध पॅनल म्हणजे स- सभासद निवडून आले. तेव्हा मी स्वतः अध्यक्ष झालो होतो. तेव्हा आम्ही सुरुवातीपासून वॉचमॅन असेल, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, गार्डन असतील, ओपन जिम असतील, काही स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदार यांच्यातनं मंदिराचा सभामंडप असेल, गणपती मंदिराचा ओपन जिम असेल, अंतर्गत रस्ते असतील किंवा कॉन्क्रिटीकरण असेल, हे आम्ही वेगवेगळे वेगवेगळ्या अ, सदस्यांच्या माध्यमातून आम्ही कामं करून घेतली. मधल्या काळामध्ये आमच्या सोसायटीच्या वॉल कंपाऊंड पण पडले होतं, तिथली पण रिटर्निंग वॉल आम्ही स्थानिक आमदार निधीतनं करून घेतली. त्यानंतर आम्ही वेगवेगळी कामं करतच राहिलो. मधल्या काळामध्ये अ, कोविड आला. कोविडमध्ये देखील सर्व सभासदांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे की कचरा वेळेत देणे, सगळ्यांचे टेस्ट करून घेणे, आलेल्या सफाई कामगारांची वेळोवेळी टेस्ट घेणे, आम्ही त्याच्यामध्ये पण सर्व सभासदांनी सहभाग घेतलेला आहे. आमची सोसायटी अत्यंत सुंदर आहे. सर्व सभासद एकमेकांचे मनमिळाऊपणे काम करतात.
आमच्या इथं विरोधाला विरोध म्हणजे विरोध हा नसतोच, पण माझं असं वैयक्तिक मत आहे की विरोध असेल तिथं प्रगती होत असते. कामातनं विचारातनं विचाराला विरोध होत असतो. तर आम्ही इथून पुढे देखील आमची चांगली कामं करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहेत. सोसायटीमध्ये बऱ्याचशा अडीअडचणी आहेत. मधल्या काळामध्ये काही कारणास्तव आमच्याकडे काही डेव्हलपमेंट राहिलेली आहे. आमची पंचवार्षिक जे बॉडी आहे ती बॉडी डिस्क्वालिफाय म्हणजे निवडणूक संपली होती त्यांची, आमचा कार्यकाल. त्यामुळे तो नियमानुसार करोनासारखी महामारी आली, नंतर लोकसभा आली, नंतर विधानसभा आली, अशा वेगवेगळ्या कारणानिमित्त ती निवडणूक पुढे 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 ढकलत गेली. आता चार एप्रिल रोजी मार्च रोजी आमची खरी एप्रिल सॉरी चार चार मार्च रोजी आमची खरी कार्यकारिणी निवडणुकीची कार्यकाळ चालू केला. आम्हाला आमचे सुनील जगताप साहेब म्हणून निवडणूक अधिकारी लाभले, त्यांनी आम्हाला सुंदर मार्गदर्शन केलं. आम्ही सर्व सभासदांनी वेगवेगळ्या राजकीय पक्षात असतील, वेगवेगळ्या समाजकार्यामध्ये असतील, पण सर्वांनी मिळून ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. आणि याच्यामध्ये मला अत्यंत आनंद होत आहे की निवडणूक प्रक्रिया काय असते म्हणजे फॉर्म घेणे, त्या फॉर्ममध्ये फॉर्म भरून देणे, नंतर त्याचं फॉर्म काय म्हणतात त्याला छाननी करणे, छाननी केल्यानंतर बाद झालेले फॉर्म बाजूला काढणे आणि जे काही फॉर्म राहिलेले आहेत एका जागेसाठी अनेक फॉर्म जर आले असतील तर निवडणूक लागणे, त्याच्यामध्ये निवडणूक चिन्ह घेणे, हे चिन्ह देखील घेताना आम्हाला म्हणजे सगळ्या प्रक्रियेमधनं आम्ही इतकं सुटसुटीत वातावरण आणि सगळ्या आम्हाला माहिती मिळाली. मग पॅनल पद्धत काय असती, पॅनल करणे, पॅनलमधनं आम्ही खेळीमेळीच्या वातावरणानुसार सगळ्यांनी प्रचार केला, बिनविरोध आलेला होता. त्यानंतर आठ जागासाठी निवडणूक लागली, समविचारांचे सगळेजण आहेत, तर प्रत्येक ठिकाणी विरोध हा असतोच. त्यामुळं मी देखील पॅनल तयार केलं होतं. माझ्या पॅनलमध्ये सुद्धा पाच निवडून आलेले होते, माझे सहकारी आहेत त्यांच्या पॅनलमध्ये चार निवडून आले. त्यामुळं ज्यांचं बहुमत असेल त्यांनी आज आमची अध्यक्ष, सेक्रेटरी आणि खजिनदाराची निवडणूक होती. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मला सोसायटीची काम करण्याची संधी माझ्या सगळ्या सहकार्यांनी दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो आणि सगळ्यांना सगळ्यांसमोर तुमच्या प्रेस समोर असा शब्द देतो की इथून पुढे सोसायटीमध्ये कुठलीही तक्रार राहणार नाही, जास्तीत जास्त कामं करू आणि सोसायटी आमची या वारज्यामध्ये उज्ज्वल करून दाखवू, हे मी सगळ्यांसमोर ग्वाही देतो. त्याचप्रमाणे आमचे सहकारी तापकीर साहेब असतील, हे पुन्हा एकदा सचिवपदी त्यांची निवड झाली, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. त्यानंतर आमच्या बॉडीमध्ये नवनिर्वाचित रवींद्र गझलकर साहेब आहेत, त्यांना आता कोषाध्यक्ष म्हणजे खजिनदाराची जबाबदारी दिलेली आहे, त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो.
पुढच्या जी कार्यकारिणी तुमची पाच वर्षाची आहे, तर त्या कार्यकारिणीमध्ये तुम्ही सोसायटीमध्ये काय उणिवा आहेत आणि कशा तुम्ही ते कार्यकारिणीमध्ये काम करणार?
सर्वप्रथम काही काला काही कारणास्तव सोसायटीमध्ये वॉचमॅन नव्हते, तर सर्वप्रथम आम्ही वॉचमॅनची व्यवस्था चांगली करणार आहे. यापूर्वी वॉचमॅन होते, पण आता त्यामध्ये काही वाढ करायची का चांगले तंदुरुस्त वॉचमॅन घ्यायचं, त्याच्यावरती आमचं प्राधान्य राहील. जे काही जसे आता तुम्ही आलात असे व्हिजिटर असतील, वॉचमॅन असतील, यांच्यासाठी आमची एक खंत आहे सोसायटीची की इथे स्वच्छतागृह नाही आहे. तर पहिली स्वच्छतागृह बांधून जे काही सभासद असतील, व्हिजिटर असतील, क्लब हाऊसमध्ये येणारे मेंबर असतील त्यांना स्वच्छतागृह बांधण्याचं काम आम्ही सुरुवात चांगली करू. त्याचप्रमाणे आमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे होते, काही कारणास्तव त्यांची वायर वगैरे तुटली, कॅमेरे बंद अवस्थेत आहेत, काही चालू अवस्थेत आहेत, ते अत्यावस्थेत चांगले लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरून कॅमेरे आम्ही वापर लावणार आहोत. त्यानंतर जे स्ट्रीट लाईट दिवे असतील ते दिवे पण मधल्या काळामध्ये लावले, पण ते काही कारणास्तव बंद पडलेले आहेत, ते आम्ही रिपेअरिंग करू. नवीन जिथं गरज असेल तिथं नवीन लॅम्प लावू. झाडे प्रचंड वाढलेली आहेत, झाडांची कटिंग करूया. त्यानंतर बरंच इंटरनल रस्ते कुठं कुठं खराब झालेले ते रस्ते रिपेअर करून, क्लब हाऊसच्या आजूबाजूला जे तुम्ही पाहता गार्डन वगैरे तिथले सगळे वॉल वगैरे पडलेले आहेत त्यांची दुरुस्ती करू. आणि भविष्यात इथं समोर तुमच्या खेळाचं ग्राउंड आहे मुलांच्या, त्याची दुरावस्था म्हणजे बिल्डरने हँडओव्हर केल्यापासून
सोसायटी मेंबर व तुमचे फेडरेशन ग्रुप वगैरे जे आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल तुमच्या?
माझं सोसायटी मेंबरला, सर्व सभासदांना आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांना, निवडून आलेले सगळे संचालक मंडळांना माझं प्रामाणिकपणे आव्हान आहे, इथून मागं जे काही विचारांच्या विचारांनी जे काही आपल्यामध्ये मतभेद झालेले आहेत ते सगळे मतभेद विसरून सोसायटीच्या चांगल्या प्रकारे आपण काम करूया. आणि सर्व सभासदांना मी विश्वास देतो की तुम्ही आमच्यावरती जो विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलेले त्याच्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही.
पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, मी लहू वसंत धुमाळ, नवनिर्वाचित अध्यक्ष, हे साहेबराव गेनभाऊ तापकीर नवनिर्वाचित सचिव, हे रवींद्र दीनानाथ गजलकर नवे नवनिर्वाचित कोषाध्यक्ष म्हणजे खजिनदार, हे दिवेकर आत्माराम नवनिर्वाचित संचालक, महेंद्र गोरे नवनिर्वाचित संचालक, बगाडे संभाजी नवनिर्वाचित संचालक, त्यानंतर आमचे निवडणूक अधिकारी सुनील जगताप साहेब आणि त्यांचे सहकारी सुनील कंदारे साहेब, हे आमची सगळ्यांची बॉडी. आणि एक मिनिट, दोघं तिघं जण आमचे बाहेर गेलेले आहेत. एक विजय गडदे, मेहर आणि आणि आहेर, हे तीन अजून आमचे नवनिर्वाचित संचालक आहेत.
मी महेंद्र शांताराम गोरे, संचालक म्हणून निवडून आलेलो आहे रुणवाल मेडोज एक ते तेरा फेडरेशन या निवडणुकीत. आज या ठिकाणी आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी आलात त्याबद्दल तुमचे हार्दिक आभार. तसंच आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष लहू धुमाळ हे यांची आज अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच तापकीर काका असतील यांची सचिवपदी निवड झाली आहे. गझलकर काका असतील हे आज खजिनदार यापदी निवडून आलेले आहेत. आणि तसेच सर्व निवडून आलेले आमचे सदस्य या सर्वांचं मी आज या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. बस.